स्वामींचं वास्तव्य लाभलेली ही भूमी आहे, त्यामुळे या भूमीला देखील या ठिकाणी मी वंदन करतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि मंत्रिमंडळ खासदार स्मिताताई वाघ, आमदार संजयजी कुटे, मंगेशजी चव्हाण, राजू मामा भोळे, शेंदुर्णी एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष आणि ज्यांच्या निमंत्रणावर आम्ही सगळे लोक या ठिकाणी आलो ते संजयराव गरुड, मंचावर उपस्थित विजय चौधरीजी, अमोल पाटीलजी, चंद्रकांत सोनवणेजी, सागर जैन, आयुष प्रसाद, मोरेश्वर रेड्डी, सर्वच मंचावरील मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या येण्याची संधी मला मिळाली त्याबद्दल मी संजय भाऊ तुमचे अतिशय मनापासून आभार मानतो. ऐतिहासिक याकरता की स्वातंत्र्य लढ्याच्या पार्श्वभूमीवर ही संस्था स्थापन झाली आणि त्या काळामध्ये जसं मगाशी संजय रावांनी सांगितलं की गावाला दंड झाला स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतल्याबद्दल, तो दंड न्यायालयातनं माफ करून त्या दंडाच्या पैशातनं काय करायचं, तर त्यातनं आपल्या गावातल्या मुलांना मुलींना उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे याकरता त्या काळामध्ये आदरणीय गरुड साहेबांनी या संस्थेची स्थापना केली. आणि त्यानंतर आपल्याला कल्पना आहे, गजानन रावांनी आणि नंतरच्या पिढ्यांनी या संस्थेला एका वटवृक्षामध्ये त्या ठिकाणी परिवर्तित केलं. 20,000हून अधिक विद्यार्थी, 8,000 विद्यार्थिनी, 700हून अधिक विद्यार्थ्यांकरता वसतिगृह, अशा अनेक गोष्टी या आपल्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी होतात. मगाशी संजय रावांनी काही अडचणी देखील सांगितल्या. शिक्षण संस्था म्हटली तर अडचण असतेच, पण आपण काळजी करू नका, आम्ही आलो आहोत. आपण आमच्या हाती गदा दिली आहे, गिरीश भाऊलाही गदा दिली आहे, गुलाब भाऊंना तलवार दिली आहे. या सगळ्या शस्त्रांचा उपयोग तुमचे कामं थांबवणारे जे विचार आहेत त्या विचारांचा शिरच्छेद करण्याकरता आम्ही करू. आणि हे जे काही आपले अडलेली कामं आहेत ती निश्चितपणे आपण या ठिकाणी पुढे नेऊ. खरं म्हणजे बापूसाहेबांनी ज्या प्रकारे या संस्थेच्या माध्यमातून एक रोपटं लावलं आणि त्यातून इतक्या मोठ्या प्रमाणात समाजाच्या विविध क्षेत्रात काम करणारे विद्यार्थी या ठिकाणी तयार झाले. आणि आपल्याला कल्पना आहे, स्वातंत्र्य आंदोलनाच्या नंतर संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन होतं. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनामध्ये देखील बापूसाहेबांची एक मोठी भूमिका होती. ते उत्कृष्ट वक्ता होते, अफाट त्यांचं वाचन होतं, जागरूकता होती, अनेक भाषांवर त्यांचं प्रभुत्व होतं आणि शेरोशायरीचा खजाना त्यांच्याकडे असायचा. प्रचंड विनोद सातत्याने आपल्या भाषणातनं ते करायचे. त्यामुळे बापूसाहेबांचं वक्तव्य, त्यांचं भाषण ऐकण्याकरता हजारो लोक त्या ठिकाणी जमा व्हायचे आणि त्यांचा हा सगळा हरहुन्नरीपणा जो आहे, हे जे चतुरस्त्र व्यक्तिमत्व आहे, यामुळेच खूप मोठ्या प्रमाणात ते प्रसिद्ध झाले. SM Joshi असतील, नानासाहेब गोरे असतील, बॅरिस्टर नाथ पै असतील, राम मनोहर लोहिया असतील, गप्र प्रधान असतील, या सर्वांचं बापूसाहेबांवर प्रचंड प्रेम त्या ठिकाणी होतं. आणि आपल्याला माहिती आहे, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, आमदार आणि विधानसभा उपाध्यक्ष अशा अनेक भूमिकांना त्यांनी न्याय दिला आणि त्यातनं एक मोठं नाव या परिसराला त्यांच्यामुळे मिळालं. त्यांचा हजरजबाबीपणा असा होता, अतिशय करारी अशा प्रकारचा बाणा होता. एकदा ज्यावेळी 1961 मध्ये ब्रिटनची राणी आणि त्यांचे पती हे मुंबईमध्ये आले आणि त्यावेळी राज्य सरकारच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. त्या काळामध्ये 1,38,276 रुपये त्या दौऱ्यावर खर्च झाले आणि यात एक सोन्याची नथ सुद्धा होती. ज्यावेळेस मुख्यमंत्री वसंतराव नाईक हे सभागृहात उभे राहिले, त्यावेळेस बापूसाहेबांनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही इंग्लंडच्या राणीला नथ देण्याकरता त्या ठिकाणी पैसे तर खर्च केले, पण त्या राणीचं नाक टोचलेलं आहे की नाही हे तुम्ही बघितलं की नाही हे आम्हाला या ठिकाणी सांगा. आणि अशा प्रकारे मुख्यमंत्र्यांनाही निरुत्तर करणारे बापूसाहेब त्या ठिकाणी होते. आणि म्हणूनच अशा प्रकारची एक मोठी भूमिका आणि मालिका या भागामध्ये शिक्षणाच्या माध्यमातून सुरू झाली. आणि आज मला अतिशय आनंद आहे की तीच मालिका संजयजी तुम्ही पुढे नेतात आणि त्या माध्यमातून आज एका नवीन शाळेच्या इमारतीचं, की ही पूर्णपणे ग्रीन इमारत असणार आहे, हिरवी इमारत असणार आहे, पूर्णपणे नैसर्गिक तत्वांचा वापर करणारी इमारत असणार आहे, अतिशय आधुनिक अशा प्रकारची इमारत असणार आहे. त्यामुळे निश्चितपणे इथल्या विद्यार्थ्यांकरता ही एक पर्वणी या इमारतीच्या माध्यमातून तयार होईल. खरं तर त्यांनी या ठिकाणी शाळेचे प्रश्न मांडले, सोबत शेतकऱ्यांचे प्रश्न देखील मांडले. आता खरं म्हणजे तुम्हाला संजय भाऊ काम चिंता करण्याची आवश्यकता नाहीये. ऑलरेडी तुम्ही सांगितलं, त्यामुळे आता तुम्ही पाणीदारच पाणीदार या ठिकाणी झालेला आहात. पण मी तुम्हाला विश्वास देतो.